डन.
कोण बोलायले?
या आज माझे चुलते आणि दुसरं माझं नातं काका बन्सी पाडुळे यांचा आज गोड जेवणाचा कार्यक्रम म्हणजे चौथा दिवस. त्यांनी आयुष्यामध्ये कष्टानं मेहनतीनं मुलांना शिक्षण दिलं, शेती घेतली आणि संसार उभा केला. आजाराने त्यांचं दुःख निधन पंधरा तारखेला झालं. माणसं येतात आणि जातात जीवनामध्ये, जो जन्माला तो मरणार आहे, परंतु काही आठवणी पाठीमागे राहाव्या म्हणून त्यांच्या दोन्ही मुलांनी आणि तिन्ही मुलीनं विचार केला की आपल्या आईच्या वडिलाच्या आठवणी जिवंत राहाव्या म्हणून ज्या पद्धतीनं मी माझ्या वडिलाचे झाड लावले त्याच धर्तीवर त्या परिवाराने विचार केला की माझ्या वडिलाचं झाड लावायचं म्हणून आज ह्या ठिकाणी सर्व आमच्या परिवाराच्या वतीनं ह्या ठिकाणी आमचा माझा पूर्ण परिवार ह्या ठिकाणी उपस्थित आहे. पाडुळे परिवार, दगडूचे नातू सर्व ह्या ठिकाणी पाहुणे रावळे उपस्थित आहेत. की माणूस जन्मतो मरतो पण काहीतरी आठवणी मागे राहाव्या म्हणून ह्या ठिकाणी आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये हे जांभळीचं झाड लावलेलं आहे. आणि भविष्यामध्ये ज्या ज्या वेळेस मुलं बाळं नाती पतरुंड त्यांचे येत ह्या ठिकाणी येतील पुणे मुंबईहून गावाहून शिवाहून, तेव्हा त्यांना आठवण राहील की हे झाड माझ्या आजा आजोबाचं आहे, हे झाड माझ्या माझ्या भाऊचं आहे. आम्ही त्यांना सार सर्व त्यांना भाऊ म्हणत होतो, आम्ही बंशी भाऊ म्हणत होतो, आम्ही त्याला भाऊ म्हणत होतो. तर ती भाऊची आठवण आज जांभळीच्या माध्यमातून राहणार आहे. आणि देशाला जगाला मोठा ही संदेश आहे की आपल्या आई वडिलाच्या आठवणी झाडाच्या माध्यमातून आपण जीवन ठेवल्या पाहिजे. आणि आज जगामध्ये जे तापमान वाढत चाललेलं आहे, माणसाला माणूस म्हणून म्हणून माणूस ओळखायला तयार नाही, असं तापमान, असं ऊन आहे कडक. आणि ह्या उन्हा उन्हामध्ये एखाद्या दिवशी जरी तुम्ही या सावलीला बसलं तरी तुम्हाला गार सावली भाऊची जे भाऊ तुम्हाला सावली देणार आहेत. आणि ज्यावेळेस फळाचा मोसम येईल त्यावेळेस तुम्हाला जांभळं खायला मिळणार आहेत. अशा पद्धतीनं पर्यावरणाचं रक्षण कर करण्यासाठी आज परि आमच्या पाडुळे परिवाराने हा मोठा उपक्रम केलेला आहे. जरी माणसाला वाटत असेल हा छोटा उपक्रम आहे तरी हा जगातला मोठा उपक्रम आहे. म्हणून आपण सुद्धा भविष्यामध्ये हा असे उपक्रम आपल्या घरामध्ये कर्मकांडाला बाजूला सारून करूया आणि पर्यावरण जपूया. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.